मित्रांनो, ऑनलाईन गेम्सने सर्वात जास्त कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं असेल तर ते लहान मुलं आणि तरुण पिढीचं. कमी वेळात श्रीमंत व्हायचं साधन म्हणून तरुण पिढी या ऑनलाईन गेम्सकडे बघत असते. खरंच ऑनलाईन गेम्स खेळून पैसे जिंकता येतात का? करोडपती होता येतं का? तसेच कंपन्या आपल्याला गेम्सची कशा प्रकारे सवय लावतात? ऑनलाईन गेम्समुळे आयुष्य कसं उद्ध्वस्त होतं? तसेच आपण कशा प्रकारे कर्जबाजारी होतो? ओनलाइन गेम्स आपल्याला किती खालच्या थराला घेऊन जाते हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आजकालची मुले, तरुण पिढी ही आपला बहुतेक वेळ कोणत्या तरी डिजिटल माध्यमांवर घालवत असतात, खास करून मोबाईलवर. पूर्वी लोक व्हिडिओ गेम खेळायचे, आता त्यांना ऑनलाईन गेमचे वेड लागले आहेत. ऑनलाईन गेम्स कंपन्या ॲप्सच्या माध्यमातून गेम्स तरुणांना उपलब्ध करून देतात. ऑनलाईन गेम्स कंपन्या मोठ्या प्रमाणात जाहिरातीवर खर्च करतात. मोठमोठे सेलिब्रिटी, खेळाडू, प्रसिद्ध व्यक्ती यांच्याद्वारे ते आपल्या खेळाची जाहिरात करतात. तसेच एखादी सर्वसामान्य मुलगी किंवा तरुण, वृद्ध आजी आजोबा, आम्ही ऑनलाईन गेम खेळून एवढे पैसे जिंकले, तसेच जिंकलेले पैसे लगेच खात्यात आले, तुम्ही सुद्धा गेम्स खेळून असे पैसे जिंकू शकता आणि गेम्स खेळणंही सोपं आहे, अशा प्रकारच्या जाहिराती येतात. त्यामुळे बरीचशी तरुण पिढी या जाहिरातींना बघून गेम्स खेळण्याकडे वळते. मित्रांनो, या गेम्स आपल्याला कसं खेळायचं व्यसन लावतात तर संबंधित गेम्स कंपनीकडे आपली संपूर्ण माहिती असते. त्यांचं आपल्या गेम्सच्या सर्व ॲक्टिव्हिटीवर लक्ष असतं, कारण आपला संपूर्ण गेमिंग डाटा त्यांच्याकडे असतो. गेम्स कंपन्या सुरुवातीला आपल्याला welcome बोनससुद्धा देतात, जेणेकरून आपण गेम्स खेळायला सुरुवात करू आणि या व्यसनात अडकू. तसेच अनेक बक्षिसांचं सुद्धा आमिष दाखवलं जातं, महागड्या गाड्या, सोनं, तसेच खूप बोनसही मिळेल. तसेच जे लोक दुसऱ्यांना लिंक शेअर करतात त्यांना सुद्धा बोनस व पैसे मिळतात, म्हणून ते लोक इतरांना खेळायला सांगतात. मात्र या गेम्समुळे ते लोक किती पैसे हरलेत ते कधीच सांगत नाही. या गेम्स कंपन्या सुरुवातीला आपल्याला जिंकून देतात, त्यामुळे आपल्याला वाटतं जिंकणं खूप सोपं आहे, आपण अजून जास्त पैसे लावतो. सुरुवातीला आपल्याला ते पैसे जिंकून देतात. जसजसं आपण जास्त पैसे जिंकत जातो तसं आपल्याला त्या गेमचं व्यसन लागतं. जास्त पैसे जिंकण्याचे हाव, लोभ आपल्याला होतो. काही गेम्स नंतर आपण जिंकलेले पैसे हरायला लागतो. आपण पुन्हा पैसे ॲड करतो आणि गेलेले पैसे आणायच्या नादात आपण अजून पैसे गमावून बसतो.
करोडो गेम्स खेळणाऱ्या व्यक्तींपैकी कंपनी कुणाला एकाला तरी फक्त पैसे जिंकून देते, बाकी सर्वजण आपले पैसे गमावून बसलेले असतात. आणि जे व्यक्ती थोडेफार पैसे जिंकतात ते कधीच सांगत नाही की पैसे जिंकायच्या आधी त्यांनी किती पैसे घालवले आहेत. ते फक्त जिंकलेले पैसे सांगतात. समजा एखाद्या व्यक्तीने दहा हजार रुपये जिंकले असतील तर याआधी गेम्स खेळून त्या व्यक्तीने घालवलेले पंधरा हजार रुपये तो व्यक्ती कधीच सांगत नाही. ओनलाइन गेम्स खेळून अनेक लोक कर्जबाजारी झाले आहेत. कितीतरी तरुणांनी जमीन, घर, सोनं सर्व काही घालवलं आहे. कुणी लग्नासाठी ठेवलेले पैसे तर कोणी शिक्षणासाठी, शेतीसाठी, आजारपणासाठी ठेवलेले पैसे गमावून बसलेत. कमी वेळात श्रीमंत व्हायच्या नादात कमी वेळात कर्जबाजारी होऊन बसतात आणि हे सत्य आहे. समाजात आपली बदनामी होईल, आपण सर्व गमावलं आहे असं समजून अनेक जण शेवटी आत्महत्या करतात. ओनलाइन गेम्स खेळून करोडपती होता येतं का? तर याचं उत्तर आहे कधीच नाही. आपल्या देशात दक्षिणेकडील राज्य तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक यासारखी राज्य सावधगिरी बाळगत आहेत आणि त्यावर बंदी घालत आहेत. परंतु महाराष्ट्र आणि गुजरातसारखी प्रगत राज्य ओनलाइन गेम्सवर बंदी घालत नाहीत, हे विचार करण्यासारखं आहे. ओनलाइन गेम्स कंपन्यांकडून मोठ्या प्रमाणात सरकारला टॅक्स मिळतो म्हणून तरुण पिढी बिघडली तर चालेल का? याचा सरकार का विचार करत नाही? ओनलाइन गेम्समुळे पैशाबरोबरच वेळही वाया जातो. मित्रांनो, दिवसाला कष्ट करून तुम्ही तीनशे रुपये कमावले तरी तुम्हाला रात्री व्यवस्थित झोप येईल. मात्र गेम्स खेळून हजार रुपये जिंकले तरी झोपताना दोन हजार रुपये जिंकले असतो तर असे विचार मनात येतील. कमी वेळात श्रीमंत व्हायच्या नादात तुमच्या आयुष्यातील शांतता तुम्ही हरवून बसाल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा.